अमळनेर तालुक्यातील ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपविभागीय अभियंता दिलीप पाटील यांना नंदुरबार आणि जळगाव विभागाच्या लाचलुचपत विभागाने चार हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्याची घटना पंधरा रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. दिलीप पाटील यांच्याकडे धरणगाव ग्रामीण पाणी पुरवठ्याचा देखील पदभार होता. तेथील एका प्रकरणात मंजुरीसाठी दिलीप पाटील यांनी दुपारी दोन वाजता चार हजार रुपयांची लाच मागितली. फिर्यादीने जळगाव आणि नंदुरबार लाचलुचपत विभागाला कळवल्यानंतर सापळा रचण्यात आला. सायंकाळी पाच वाजता कार्यालयातच चार हजार रुपये स्वीकारताना दिलीप पाटील यांना पकडण्यात आले. कारवाईत नंदुरबार लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे, हेड कॉन्स्टेबल हेमंत महाले आणि जळगाव विभागाचे कर्मचारी यांचा समावेश होता. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी ओला दुष्काळसह विविध मागण्यांसाठी काढलेल्या आक्रोश मोर्चानंतर उपविभागीय कार्यालयात माजी खासदार उन्मेष पाटील मदतीच्या मुद्द्यावर आक्रमक होत त्यांनी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना शिवराळ भाषा वापरली. ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर करावे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, दोन हजार एकवीसच्या अतिवृष्टीचे अनुदान द्यावे यासह विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीतर्फे माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पराग पष्टे, उपाध्यक्ष सुरेश पाटील, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहापासून शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढला. मोर्चा तहसील कचेरी बाहेर आल्यानंतर त्याचे सभेत रूपांतर झाले. यावेळी डॉक्टर बी एस पाटील यांनी लोकप्रतिनिधी व्यापारी झाल्याने शेतकरी भिकारी झाले असे म्हणत खासदार आणि आमदारांवर कणखर टीका केली. माजी खासदार उन्मेष पाटील यांनी देखील शासनाने विदेशी कापूस भारतात आणला म्हणत जोरदार टीका केली. तर प्राध्यापक सुभाष पाटील यांनी भारतात दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकरी भूमिहीन होत आहेत, शासन शेतकऱ्यांना गरीब करत असल्याची टीका केली. जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, सुरेश पाटील, प्राध्यापक अशोक पवार यांनीही मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन डी एम पाटील यांनी केले.
अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी ओला दुष्काळसह विविध मागण्यांसाठी काढलेल्या आक्रोश मोर्चानंतर उपविभागीय कार्यालयात माजी खासदार उन्मेष पाटील मदतीच्या मुद्द्यावर आक्रमक होत त्यांनी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना शिवराळ भाषा वापरली. ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर करावे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, दोन हजार एकवीसच्या अतिवृष्टीचे अनुदान द्यावे यासह विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीतर्फे माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पराग पष्टे, उपाध्यक्ष सुरेश पाटील, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहापासून शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढला. मोर्चा तहसील कचेरी बाहेर आल्यानंतर त्याचे सभेत रूपांतर झाले. यावेळी डॉक्टर बी एस पाटील यांनी लोकप्रतिनिधी व्यापारी झाल्याने शेतकरी भिकारी झाले असे म्हणत खासदार आणि आमदारांवर कणखर टीका केली. माजी खासदार उन्मेष पाटील यांनी देखील शासनाने विदेशी कापूस भारतात आणला म्हणत जोरदार टीका केली. तर प्राध्यापक सुभाष पाटील यांनी भारतात दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकरी भूमिहीन होत आहेत, शासन शेतकऱ्यांना गरीब करत असल्याची टीका केली. जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, सुरेश पाटील, प्राध्यापक अशोक पवार यांनीही मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन डी एम पाटील यांनी केले.
भावनांशी खेळणाऱ्या प्रशासनाचा भावनाची खेळणार पापी झाले तुम्ही, पापी भोगतीच झाले. हा महाजन तिकडे दोनशे त्रेपन्न तालुका टाकले तर अमळनेर टाकला असं मेले असते का? हा पंचनामे केले ते लाज वाटते का तुम्हाला? सतराशे वगैरे नुकसान झाले का? सतराशे अमळनेर तालुक्यात गेलो सतराशे पंधराशे शहाऐंशी.
पंधराशे शहाऐंशी पंधराशे शहाऐंशी ऑगस्टमध्ये दोन संडे होता साहेब.
अरे तुम्ही शेतकऱ्याचे पोर आहे रे, हा अधिकारी झाले का लगेच तुम्ही इंग्रजांची आवाज झाली का?
सर, त्या मारवाड मंडळामध्ये नव्वद टक्के मक्याला दाणे होते, दाणे लागले.
हा थोडं काही माणुसकी ठेवली पाहिजे ना. पंचनामे बैठक घेऊन लावले असते, केले असते, काय मिळालं असतं?
पडून राहिले असतं काय?
आपत्ती व्यवस्थापन मंत्र्याचा तालुका, हा काय तालुका त्या समावेश नाही त्याच्यामध्ये. भरडले नाही काय? ऐकू घ्या, हाडाचे शेतकरी, राजकारण करायचं काही नाही. भरडले नाही का शेतकरी? का साहेब उत्पन्न चांगलं आलंय शेतकऱ्याचा आवाज व्यवस्थित उत्पन्न येईल चांगलं आहे. तुम्ही सांगा, आम्ही थांबून जाऊ, आम्ही आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
हा, आम्ही सांगा बरं.
आम्ही जर राजकारण करत आम्हाला लक्ष घालून द्या की नाही दादा उत्पन्न चांगले आले, सगळ्यांना यील्ड चांगली बसलेली आहे, मका ज्वारी कापूस दहा बारा क्विंटल आलाय, तुम्ही चुकीचं राजकारण करता, आम्हाला सांगा, आम्ही माफी मागतो तुमची. सर्वातला आक्रोश मोर्चा मागणी आणि ब आता आता ऐकून घ्या, पंचनामे करा, ते संख्या वाढवा, म्हणजे किमान दोन चार पाच वर्षांनी जी मदत मिळणार आहे आमचे पोरं शेतकरी चांगल्या ठिकाणी पोरांना काम होईल, करा ते पंचनामे. तर माधव ताई दादा यांना फटके दिले पाहिजे. हम्म शिवत्या मागाचा कार्यक्रम आहे हा सगळा. नाही नाही त्यांनी खुशाल त्यांनी खुशाल कलम कसं आहे की आवला दे माधवचोत त्याच्यामध्ये टाकला असतं पहिल्या मध्ये काय फरक पडले असते.
आम्ही त्यांना चॅलेंज दिलं होतं, कोणीतरी एका जबाबदाराने सांगावं तालुक्याला मदत आहे का, कोणत्या पदाधिकारी टाकलं, त्यांनी फक्त
हो हो. बच्चेच्या भावबीशी करता.
आता बापू त्याच्यात नसल्याने पंचनामे जरी केले जिबो जमीन घडून जाऊ द्या, तुमचं पाऊस सततचा पडला जरी अतिवृष्टी नसली पण तरी त्याचा पंचनामे नाहीये, तुमच्या त्याच्या ऍक्च्युअल तुमच्या क्रायटेरियातच नाही तर मदत करून देणार ते.
अभिनंदन केले, अभिनंदन, मोठे अभिनंदन केले.
ते तुम्हाला माहिती आहे का? पंचावन्न मी सांगतो पूर्ण अमळनेर तालुक्याचा पंधरा लाख रुपयाचा वसूल आहे, तो पण जिल्हा परिषद आणि पंचायत सदस्य सोडून शाळेची पोरांची फी दहावी बारावीची जी ती पंधरा लाख रुपये पंचावन्न लाख तालुका गुंडाळा गेला तुमचा सगळा.
बरोबर.
मागच्या पीक विम्याचे आपण पंच्याहत्तर कोटी मिळवले होते वेगळे, आणि आता साडेआठ प्रमाणे तीन हेक्टर पर्यंत अमळनेर तालुक्यातल्या पंचावन्न शेतकऱ्यांचे आता अजून शंभर कोटी आले असते, ते पण गेले.
साठ कोटीचं कमीत कमी झालं, साठ कोटीचं नुकसान झालं फक्त ते.
आता निकष बदलू. विनंती साहेब तुम्हाला की तुम्ही आमच्या करातून पगार देतो तुम्हाला सरकार, आमचा आमचे तुम्ही नोकर आहात, सेवक आहात, तुम्ही अभ्यास करून ठेवत जा इथून पुढे. अशा पद्धतीने मोर्चे येतात ना असं आणि म्हणजे तुम्हाला जी आर काढता येत नाही हो, कुठे काढा ना, पहिला तर जी आर काढा, तो काढता का?
नाही नाही जी आर नव्हतं काढ.
हा तुम्ही रिटायर व्हायची वेळ आली तुमची मोर्चावरून करताय आम्हाला, तुम्हाला जी आर काढता येत नाही. हा एवढ्या मोठ्या पदावर बसता तुम्ही, इंजिन असेल प्रशासनाचं काय म्हणा तालुक्यात आलो खट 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 एक जी आर काढला असता.
नाही नाही जी आर
हे बघा नाही साहेब एक काम करा, या याच्यात सांगा आम्ही काय मदत करू, आम तुम्ही आमचे शत्रू आहे का? पण तुम्ही आम्हाला माहिती दिली पाहिजे ना, मार्गदर्शन केलं पाहिजे ना की ही ही उणीव आहे अशी. आता साहेब आज आता तुम्ही कलेक्टर आणि मंत्रालयात सगळ्यांना कळवा की अमळनेर तालुक्याला अ बा मध्ये समावेश करून जमलंय, बरोबर आहे का?
एक्झॅक्ट बरोबर. हे निवेदन दिलंच ना.
नाहीतर ऐकून घ्या ऐकून घ्या, एकही जर शेतकऱ्याने दुर्दैवाने आत्महत्येच्या गर्तेत अडकला त्याला पैसे मिळाले असतात आता शुक्रवारी, कारण की जामनेर मुक्ताईनगरला आता आठ हजार हेक्टरी पैसे खात्यात पडतील त्याला चोवीस चोवीस हजार, आमची मागणी पन्नास होती की चोवीस पडतील आता, तर ते अमळनेर तालुक्यात आले असते आता.
काही ना काही दिवाळी पैसे
आणि आता जर एखादी बरं वाईट केलं तर पहिले सदोष मनुष्य तुमच्यावर दाखल करू आम्ही, आणि त्याला मदत मिळाली असती वेळेवर.
दिवाळी होई जाते.
तुम्ही आता ते पहिले कळवा आणि एक पत्र आम्हाला द्या की आम्ही वर कळवलं आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत की त्याच्यामध्ये तालुक्याचा समावेश करून अ परिशिष्टातल्या चौदा बाबी लागू झाल्या पाहिजे, त्याची कॉपी एक आपल्याला आली पाहिजे तिची. आणि मग ते त्या आमदार खासदारांना मग विचारावं लागेल आपल्याला.
आणि मग वसूल.
स्टेट बँकेच्या एटीएम मधील कॅमेऱ्यांचे खाजगीकरण झाल्याने एटीएम मधून पैसे काढणे असुरक्षित झाले आहे. एटीएम मध्ये नागरिकांना फसवून कार्ड बदल करून चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. तीन चोऱ्यांमध्ये दहा दिवस उलटूनही स्टेट बँक फुटेज देऊ शकत नसल्याने चोरांना शोधणे अवघड झाले आहे. माधवराव हिरामन चौधरी हे सेंट्रल बँकेच्या एटीएम मधून पैसे काढताना कोणीतरी हातचलाखीने एटीएम कार्ड बदली करून घेतले. नंतर संबंधित अज्ञात व्यक्तीने वेगवेगळ्या एटीएम मधून त्रेपन्न हजार सातशे रुपये काढून घेतले. त्यात दोन ऑक्टोबर रोजी दोन ते अडीच वाजण्याच्या दरम्यान पारोळा नाक्यावरील स्टेट बँकेच्या एटीएम मधून पैसे काढण्यात आल्याचे समजल्याने पोलिसांनी तेथील फुटेज मागवले आहेत.
मनोहर रामकृष्ण पाटील राहणार शनीपेठ पैलाड हे बारा सप्टेंबर रोजी स्टेट बँकेजवळील एटीएम मधून पैसे काढत असताना एकाने कार्ड अदलाबदली करून दोन ते तीन वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान चाळीस हजार रुपये काढून घेतले आहेत. अज्ञात चोरट्याने त्यांच्याजवळील संदीप प्रकाश जगताप याचे कार्ड मनोहर पाटलांना देऊन गेला. पोलिसांनी एटीएमचे सीसीटीव्ही फुटेज आणि संदीप जगताप यांचा मोबाईल नंबर, पत्ता याचीही मागणी केली आहे. तिसऱ्या प्रकरणात गोकुळ विनायक पाटील राहणार महावीर नगर हे एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास स्टेट बँकेजवळील एटीएम मधून पैसे काढायला गेले तेव्हा अज्ञात चोरट्याने कार्ड बदली करून सायंकाळी साडेसहा वाजता त्यांच्या खात्यातून चाळीस हजार रुपये चोरून नेले. याचेही फुटेज पोलिसांनी स्टेट बँकेकडून मागवले आहेत. स्टेट बँक कर्मचारी ग्राहकाला या संदर्भात सहकार्य करत नाहीत. मात्र पोलीस स्टेशनने तीन ऑक्टोबरपासून पत्रव्यवहार करून एटीएम मशीनचे फुटेज पोलिसांना मिळत नसल्याने चोरट्यांचा शोध घेणे पोलिसांना अवघड जात आहे. दरम्यान स्टेट बँकेकडून लवकर माहिती मिळत नाही. वरिष्ठांशी संपर्क साधला असता कॅमेऱ्यांचे खासगीकरण झालेले आहे असे सांगण्यात आले. सीसीटीव्ही फुटेजची काल मर्यादा असते, त्यामुळे पोलिसांना तपास कार्य करता येत नाही असे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी बोलताना सांगितले. पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालयात माजी राष्ट्रपती डॉक्टर A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. मयूर गजानन पाटील या विद्यार्थ्याच्या हस्ते डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मयूर गजानन पाटील या विद्यार्थ्याने अवघ्या दीड वर्षात एकशे ऐंशी पुस्तके वाचून एक अद्वितीय उदाहरण सादर केले. त्याच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्याचा पालकांसह सन्मान करण्यात आला. त्यात साने गुरुजींचे पुस्तक, साने गुरुजींची मूर्ती आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. वाचनालयाचे चिटणीस प्रकाश वाघ, ज्येष्ठ संचालक भीमराव जाधव, सुमित धाडकर, दीपक वाल्हे तसेच ईश्वर महाजन यावेळी उपस्थित होते. विजयसिंह पवार यांनी प्रास्ताविक केले. अमळनेर तालुक्यातील अंतुर्ली रंजाणे येथे कापसाच्या बोगस बियाण्यांमुळे कापसाचे उत्पन्न सत्तर टक्के कमी आले असून कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामा करून नुकसानीची तजवीज करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सुभाष पोपट पाटील, राजेश पाटील आणि उज्ज्वला ज्ञानेश्वर पाटील या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. त्यांची अमळनेर येथील तिरुपती ट्रेडर्समधून यू एस ॲग्री सीड्स या कंपनीचे एकरी बारा क्विंटल उत्पन्न अपेक्षित असलेले बियाणे घेतले होते. तालुका कृषी अधिकाऱ्यांनी शेतात जाऊन पंचनामा करावा आणि नुकसान भरपाईची तजवीज करावी अशी मागणी तिन्ही शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
अमळनेर शहरातील कसाली मोहल्ल्यातील रहिवासी तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेले हाजी सईद शेख अयूब यांची A I M I M पक्षाच्या अमळनेर तालुका व शहराध्यक्ष पदावर तिसऱ्यांदा फेरनियुक्ती करण्यात आली आहे. जळगाव जिल्हा समन्वयक आसिफ पटेल यांनी हाजी सईद यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांची नियुक्ती जाहीर केली. हाजी शेख यांचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले आहे. माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील राजकारणाबरोबर अध्यात्म आणि गरजू रुग्णांची मोफत सेवा करतात. त्यांच्या सेवेला अंत नाही. सेवेत कर्तव्याची भावना आहे. निम्न तापी पाडळसरे प्रकल्प पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांना भाकरीत त्यांचा चेहरा दिसेल, असे गौरवोद्गार विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांनी आयोजित केलेल्या सहस्त्रचंद्र दर्शन सेवापूर्ती नव्हे स्फूर्ती सोहळ्याच्या प्रसंगी केले. यावेळी माजी मंत्री एकनाथराव खडसे यांची देखील उपस्थिती होती. डॉक्टर बी एस पाटलांचे सुपुत्र डॉक्टर निनाद पाटील यांनी प्रमुख अतिथींचा सत्कार केला. संजय पाटील यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. मुलीची छेड काढल्याचा जाब विचारल्याने सात जणांनी तिघांना बेदम मारहाण केल्याची घटना तालुक्यातील हिंगोणे बुद्रुक येथे घडली असून या प्रकरणी मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. फिर्यादी हे कामानिमित्त बडोदा येथे एकटे राहत असून हिंगोणे बुद्रुक येथे त्यांची पत्नी दोन्ही मुलींसह राहते. त्यांची पंधरा वर्षीय मुलगी घरात लहान बहिणीसोबत असताना हितेश मिलिंद साळुंखे याने घरात घुसून तिची छेड काढल्याची तक्रार असून मिलिंद साळुंखे, हितेश मिलिंद साळुंखे, मनीषा मिलिंद साळुंखे, ललिता फकीरा थोरात, सीमा पवार, अशोक छगन थोरात, जिजाबाई अशोक थोरात आदींनी फिर्यादीला दगडविटांनी मारहाण, त्याच्या डोक्याला जबर मार बसल्याने त्याच्यावर धुळे येथे उपचार सुरू असून दवाखान्यात दिलेल्या जबाबावरून मारवड पोलिसात सात जणांविरुद्ध पोक्सोसह अन्य कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास P S I Vinod Pawar करीत आहेत.